नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता मराठी balbharati इयत्ता दुसरीची आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1997 साली प्रकाशित झालं. कविता आहे नदीचे गाणे. या कवितेचा कवी आहे वि. म. कुलकर्णी. दरी दरीतून वनावनातून झुळझुळ मी वाहत येते, मी मंजूळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. बसली गावे तीरावरती, त्यांना भेटूनी जाते पुढती. लता वृक्ष किती काठावरती, भूमीतूनी जे मला भेटती. फुलवेली मज सुमने देती, कुठे लव्हाळी खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती शीतल आपुली छाया धरती. पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुनी कोणी जल नेती. गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती. मी कोणाची, मी सर्वांची, बांधून या मज नेणाऱ्यांची. जेथे जाईन तेथे फुलवीन बाग मनोहर आनंदाची.